नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी सूर्यकांत शेवाळे Achiever Medical Counselling Centre तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज 24 सप्टेंबर 2025 ऑल इंडिया कोटाचा शेवटचा राऊंडसाठीचं रजिस्ट्रेशन जे आहे ते त्यासाठीची आज शेवटची तारीख आहे. ऑल इंडिया कोटाचा हा शेवटचा त्या ठिकाणी राऊंड असणार आहे 2025 साठीचा. यानंतर ऑल इंडिया कोटाचे राऊंड होणार नाहीत आणि जे काही उरलेली सीट आहे हे मात्र त्या ठिकाणी स्टेट कोटाला तिसऱ्या राऊंडसाठी त्या ठिकाणी दिले जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्याही विद्यार्थ्यांना कमी स्कोर आहे, 300 प्लस स्कोर आहे आणि त्यांना चांगलं कॉलेज हवं आहे, तर असे विद्यार्थी त्या ठिकाणी ऑल इंडिया कोटातून त्या ठिकाणी प्रयत्न करू शकतात. किंवा ज्या विद्यार्थ्यांना 350 प्लस स्कोर आहे किंवा इव्हन चार, म्हणजे ऑल इंडियातून काय होतंय की एक चांगलं क्वालिटीचं तुम्हाला कॉलेज त्या ठिकाणी भेटू शकतं. आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी असंख्य प्रश्न असायचे, सर ऑल इंडिया कोटाबद्दल आम्हाला माहिती सांगा, ऑल इंडिया कोटाचे किती राऊंड होतात, किंवा ऑल इंडिया कोटाचं आम्ही पहिल्या राऊंडमध्ये सीट घेतलेलं आहे, ते जॉईन केलेलं आहे, पण आम्हाला आता सेकंड राऊंडमध्ये जायचं नाहीये आणि ऑल इंडिया कोटामध्ये भागच घ्यायचा नाहीये, आम्हाला स्टेटमधून कॉलेज घ्यायचं आहे, काही करता येईल का, असंख्य प्रश्न असायचे. आणि त्याला एकत्रितपणे उत्तर देण्यासाठी जे काही आमचे आपला पेड व्हॉट्सअप ग्रुप आहे किंवा आमचा ऑनलाईन ग्रुप असेल किंवा मग आमचा ऑफलाईन काउन्सिलिंगचा ग्रुप असेल, त्या ग्रुपवर आपण सर्व इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी टाकलेली आहे. आणि असंख्य असे विद्यार्थी होते महाराष्ट्रभरातील ज्यांचा कॉल यायचा आणि ते विचारपूस त्या ठिकाणी करायचे. त्या उद्देशानं त्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांनी काउन्सिलिंग त्या ठिकाणी जॉईन केलेली नाहीये त्या विद्यार्थ्यांसाठी आपण हा व्हिडिओ या ठिकाणी बनवत आहोत. त्याचप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांना डाऊट आहे, हा ज्यांनी आमच्याकडे काउन्सिलिंग जॉईन केलेली आहे परंतु त्यांना डाऊट होता, ते सुद्धा विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ बघावा, जेणेकरून त्यांचा सुद्धा त्या ठिकाणी काही डाऊट असेल तर तो डाऊट त्या ठिकाणी क्लिअर होईल. तर ऑल इंडिया कोटामध्ये स्कॉलरशिप येईल का, हा एक मुलांचा वारंवार प्रश्न असायचा. त्याच्यानंतर कॅप राऊंड 1चे सीट सोडता येईल का, तर आपण ही माहिती बघणार आहोत. फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन म्हणजे क्वेश्चन आणि आन्सर टाईप आपण त्या ठिकाणी आन्सर देण्याचा विद्यार्थ्यांना ग्रुपवर प्रयत्न केलेला आहे. ऑफलाईन ग्रुपवर सुद्धा माहिती टाकलेली आहे आणि ऑनलाईन ग्रुपवर सुद्धा. आणि जे विद्यार्थी फक्त आमच्याकडे पेड व्हॉट्सअप जो ग्रुप आपल्याकडे प्लॅन आहे त्या ग्रुपवर सुद्धा आपण इन्फॉर्मेशन टाकलेली आहे. तर आपण एक ग्रुप त्या ठिकाणी ओपन करून तुम्हाला माहिती सांगणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण हा या ठिकाणी पेड काउन्सिलिंगचा ग्रुप ओपन केलेला आहे. या ठिकाणी पहिला प्रश्न विद्यार्थ्याकडून वारंवार विचारला जायचा की all India quota CAP round 1 मधील सीट सोडता येईल का, तर यस, 1 ऑक्टोबर 2025च्या अगोदर, 1 ऑक्टोबरच्या 5:30 वाजेच्या अगोदर तुम्ही त्या ठिकाणी सीट सोडू शकता. आणि जर तुम्ही ती सीट सोडली तर मात्र त्या ठिकाणी तुमचं डिपॉझिट जप्त होणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, जर समजा तुम्हाला त्या ठिकाणी कॅप राऊंड 1चा सीट सोडायचं झालं आणि दुसऱ्या राऊंडमध्ये जर डबल कॅप राऊंडची त्या ठिकाणी चॉईस फिलिंग करायची असेल तरी सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. किंवा कॅप राऊंड 1चं जे काही सीट आहे ते जॉईन ठेवून, म्हणजे त्या ठिकाणी ऍडमिशन घेतलेलं असेल तर ते तसंच ठेवून तरी सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी दुसऱ्या राऊंडला जाऊ शकता. फक्त तुम्ही स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरलेला नकोय. जर स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरलेला असेल तर असे विद्यार्थ्यांना येणारे राऊंड त्या ठिकाणी करता येणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. त्याच्यानंतर वारंवार त्या ठिकाणी दुसरा क्वेश्चन विद्यार्थ्याकडून विचारला जायचा की sir, all India cap round 1 मधील सीट सोडल्या डिपॉझिट जप्त होईल का? तर 100% होणार नाही. फक्त तुम्हाला ती जी काही ऑल इंडिया कॅप राऊंड 1 ची जी काही सीट आहे ती फक्त 1 ऑक्टोबरच्या अगोदर सोडणं आहे. जर ती सीट तुम्ही 1 ऑक्टोबरच्या अगोदर सोडली तर तुमचं डिपॉझिट जप्त होणार नाही. आणि जर विद्यार्थ्याला पुढील जी काही प्रक्रिया आहे ऑल इंडिया कोटासाठीची, म्हणजे कॅप राऊंड 2 मध्ये चॉईस फिलिंग करायची नाहीये किंवा कॅप राऊंड 2 जो आहे ऑल इंडिया कोटाचा त्यामध्ये भागच घ्यायचा नाही तरी सुद्धा चालेल. फक्त 1 ऑक्टोबरच्या अगोदर सीट सोडा आणि स्टेटचे याच्यानंतरचे सर्व राऊंड तुम्ही करू शकता. ऑल इंडिया कोटामध्ये जरी भाग नाही घेतला तरी सुद्धा तुमचे त्या ठिकाणी 50,000 रुपये डिपॉझिटची जी काही रक्कम आहे ती त्या ठिकाणी रिटर्न येणार आहे. त्याच्यानंतर परत विद्यार्थ्यांचा काही क्वेश्चन असायचा, त्याच्यापैकी एक क्वेश्चन म्हणजे जो वारंवार त्या ठिकाणी पालकाकडून विचारला जायचा, ऑल इंडिया कॅप राऊंड मार्फत त्या ठिकाणी जर ऍडमिशन झालं तर स्कॉलरशिप बेनिफिट येते का? तर होय, 100% स्कॉलरशिप बेनिफिट येते. जर मुलगा असेल त्यांना त्यांच्या कॅटेगरीनुसार, समजा आता ओबीसी कॅटेगरी असेल तर 50% ट्युशन फी रिटर्न येईल. आता मॅक्झिमम महाराष्ट्रातील कॉलेज आहे जे ओपन कॅटेगरीची फीस घेतात, डिपॉझिट सुद्धा त्या ठिकाणी खूप हाय त्या ठिकाणी डिमांड करतात डिपॉझिटची सुद्धा. तर विद्यार्थी मित्रांनो, कोणतीही कॅटेगरी असू द्या, तुम्हाला तुमच्या कॅटेगरीनुसार त्या ठिकाणी रिफंड भेटणार आहे, स्कॉलरशिप येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या, जे काही व्हीजे कॅटेगरी असेल, NTB, NTC, NTD category असेल, ह्या कॅटेगरीचे जे काही विद्यार्थी आहेत ना ते ऑल इंडियामध्ये ओबीसी मध्ये येतात. तर या विद्यार्थ्यांना स्टेट म्हणून फक्त 10% फक्त डेव्हलपमेंट फी असते. मात्र त्यांनी जर ऑल इंडिया कोटामधून जर सीट घेतलं तर या विद्यार्थ्यांना ओबीसी साठीची फीस लागणार आहे, कारण या कॅटेगरी ऑल इंडियामधून त्या ठिकाणी ओबीसी मध्ये येतात. ओके, सेकंड म्हणजे असं की ऑल इंडिया कोटामधून जर ऍडमिशन घेतलं तर मुलींना फ्री एज्युकेशन जे आहे ते उपलब्ध आहे का? तर होय, महाराष्ट्रामध्ये ऑल इंडिया कोटामधून जर तुमचं ऍडमिशन झालेलं असेल, महाराष्ट्राचं डोमासाईल तुमच्याकडे असेल तर तुम्हाला स्कॉलरशिप भेटणार आहे, तुम्हाला फ्री एज्युकेशनचा जो काही लाभ आहे मुलींना तो सुद्धा भेटणार आहे. आता महाराष्ट्रातील बरेचसे असे काही कॉलेजेस आहे, जसं की सप्तशृंगी आयुर्वेद कॉलेज नाशिक असेल. आता हे जे काही कॉलेज आहे हे ऑल इंडिया कोटामधून जर या कॉलेजला तुमचा नंबर लागला असेल तर ते कॉलेज त्या ठिकाणी तुमच्याकडून कॅटेगरीची फीस घेतं. मग एखादी मुलगी जर असेल आणि त्या मुलीचा जर त्या कॉलेजला नंबर लागला असेल तरी सुद्धा त्या मुलीकडून त्या ठिकाणी मुलींसाठी जी काही फीस असेल, जर फ्री एज्युकेशन GR च्या जे काही अटी शर्ती आहेत त्या अटी जर तुम्ही फुलफिल करत असेल तर अशा मुलीकडून सुद्धा त्या ठिकाणी या कॉलेजला कॅटेगरीची फीस घेतली जाते, मुलींची फीस घेतली जाते. विद्यार्थ्यांची नोंद घ्यायची आहे. पण मॅक्झिमम कॉलेज ओपनची फीस घेतील, नंतर स्कॉलरशिप येईल. असे मोजकेच कॉलेज आहेत जसं की सप्तशृंगी आयुर्वेद कॉलेज नाशिक, जे त्या ठिकाणी कॅटेगरीची फीस घेतं ऑल इंडिया कोटामधून सुद्धा. त्याच्यानंतर जो काही मोस्ट विचारला जाणारा क्वेश्चन्स आहे विद्यार्थ्याकडून वारंवार, तो आहे new BMS college all India quota CAP round 2 मध्ये येतील का? तर 100% येणार आहे. आजच्या तारखेपर्यंत महाराष्ट्रातील 7 नवीन BMS college second round मध्ये भाग घेणार असल्याची खात्रीशीर बातमी MUHS नाशिककडून मिळालेली आहे आणि 100% हे 7 नवीन BMS चे कॉलेजेस दुसऱ्या राऊंडमध्ये येणार आहे, स्टेट कोटाच्या पण आणि ऑल इंडिया कोटाच्या पण. तर विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यायची आहे आणि कुठेतरी नवीन जर BMS college आले तर कुठेतरी कट ऑफ त्या ठिकाणी जो वाढणारा कट ऑफ होता तो त्या ठिकाणी कमी येईल. विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यायची आहे. बरेच विद्यार्थी त्या ठिकाणी म्हणतात की सर, आम्हाला काउन्सिलिंगची बऱ्यापैकी माहिती आहे, पण एक सपोर्ट म्हणून आम्हाला माहिती पाहिजे. तर अशा विद्यार्थ्यांसाठी आमचा ग्रुप त्या ठिकाणी तुमच्यासाठी महत्वाचा ठरणार आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, सर्व माहिती आपण या ग्रुपवर टाकत असतो. त्या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही बघू शकतात, सर्व माहिती आपण या ग्रुपवर त्या ठिकाणी टाकत असतो. ज्याही विद्यार्थ्यांना आमचा हा ग्रुप जॉईन करायचा असेल ते विद्यार्थी नक्कीच या ठिकाणी जॉईन करू शकता. पेड व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी 1000 त्या ठिकाणी फीस ठेवण्यात आलेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांना हा ग्रुप जॉईन करायचा असेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसेच युट्यूबच्या थंबनेलवर सुद्धा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे आणि तुम्हाला जो काही तुमचा प्लॅन असेल, काउन्सिलिंग जॉईन करायचे आहे की ग्रुप जॉईन करायचा आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी प्लॅन सांगायचा आहे. तुम्हाला QR code send करण्यात येईल आणि त्या QR वर पेमेंट झाल्यानंतर लगेच तुम्हाला आमच्या ग्रुपवर जॉईन करण्यात येईल. तर बरेचसे विद्यार्थी म्हणतात सर, आम्हाला ऑफलाईनचा ग्रुप जॉईन करायचा आहे, तर करू शकता बेटा, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला सांगायचं आहे ऑफलाईन काउन्सिलिंगचा ग्रुप जॉईन करायचा आहे की ऑनलाईन करायचा आहे की जो आपला स्पेशल पेड व्हॉट्सअप ग्रुप आहे तो जॉईन करायचा आहे, सर्व ग्रुपवर सेम इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी येते. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्याही विद्यार्थ्यांना आमचा हा ग्रुप त्या ठिकाणी जॉईन करायचा असेल असे विद्यार्थी त्या ठिकाणी नक्कीच हा ग्रुप जॉईन करू शकतात. तुमच्यासाठी कमी फीसमध्ये त्या ठिकाणी चांगल्या चांगली माहिती जे आहे, कंटेंट जे आहे ते या ग्रुपवर तुम्हाला भेटेल. त्याचबरोबर सर्व प्रेफरन्स लिस्ट सुद्धा या ग्रुपवर तुम्हाला भेटेल. सर्व ॲडमिशन प्रोसेस जी आहे ती या ग्रुपवर तुम्हाला भेटेल. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.